बदलापूरमधील माजी नगरसेवक रमेश सोळसे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. बदलापूरमधल्या त्यांच्या निवासस्थानी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोळसे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातले नेते आणि परिसरातल्या नागरिकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. तर माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी शायरी बोलून सोळसे यांना विशेष शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. सोळसे यांना मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, शहराध्यक्ष संजय भोईर, राजेंद्र घोरपडे यांच्यासह इतर मान्यवरांनी उपस्थिती लावून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत केक कापून सोळसे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सोबतच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं देखील वाटप यावेळी करण्यात आलं. वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक कार्ड देखील वाटप करण्यात आलंय. या नागरिकांना ज्येष्ठ नागरिक कार्ड काढायचं असेल त्यांनी कागदपत्रांसह संपर्क कार्यालयात यावं असं आवाहन सुद्धा यावेळी माजी नगरसेवक रमेश सोळसे आणि माजी नगरसेविका हर्षदा सोळसे यांनी केलंय.
आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी चांगला उपक्रम, आपण सामाजिक कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळं आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या परिसरात मी अनेक उपक्रम राबवत असतो. त्याच्यात म्हणजे आपला वाढदिवस आहे आणि हा चांगला दिवस आहे, त्याच्यामुळं आपल्या हातून लोकांचं काहीतरी भलं व्हावं आणि आपल्या हातून मुलांना काहीतरी ऊर्जा मिळावी यासाठी आम्ही 10वी आणि 12वीचा गुणगौरव सोहळा ठेवलेला आहे. म्हणजे आमच्या परिसरातली 10वी सर्व जी म्हणजे त्याच्यात पर्सेंटेज आपण काय ठेवलं नाही, जी 10वी प्रत्येक मुलाचा आमच्या ह्याच्या परिसरातील प्रत्येक 10वी आणि 12वी पास झालेला विद्यार्थ्याचा आम्ही गुणगौरव करणार आहोत. आणि जी मुलं पहिली ते 10वीपर्यंत शिकतात त्या मुलांना आम्ही वह्या वाटणार आहोत. म्हणजे मोठ्या लाँग बुक लागतात, नोटबुक, त्या आम्ही ज्या परिसरातील आमच्या प्रभाग क्रमांक 43 आणि प्रभाग क्रमांक 28मधील सर्व विद्यार्थ्यांना आम्ही त्या जे आमच्याकडं नाव नोंदवतील त्यांना आम्ही वह्या वाटप करणार आहेत. आणि आम्ही एक ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र हे एक आम्ही हे केलं आहे की आमच्या परिसरातील जेवढे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी त्यांना, कारण का ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यामुळे त्यांना ऑफिसमध्ये धावाधाव पळापळ करायला जमत नाही आहे, मग त्याच्यासाठी आम्ही त्यांचे सगळ्यांचे जेवढे ज्येष्ठ नागरिक आमच्या परिसरात आमच्याकडे नाव नोंदवतील त्यांचं माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून देणार आहेत. म्हणजे त्यांनी त्यांचे जे पेपर आहेत ज्येष्ठ नागरिक कार्डसाठी काढायला लागतात ते पेपर त्यांनी आम्हाला आणून द्यावे, आम्ही ते पेपर सबमिट करून आमच्याकडे आम्ही आजपर्यंत तारीख ठेवलेली त्याची 20 तारीख, पण आमची परिसरातील आम्ही अजून 4-5 दिवसात जरी पेपर लोकांनी आणून दिले तरी ते आम्ही सर्व जमा करून घेणार आणि ते सर्वांचे ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र तयार झाले का आम्ही त्यांना सगळ्यांना एकत्र बोलून आम्ही त्यांना ते वाटप करणार आहोत.
वॉर्ड नंबर 43 आणि वॉर्ड नंबर 28 हे दोन्ही वॉर्ड मिळून आम्ही हा सामाजिक उपक्रम राबवला आहे. जास्त खर्च न करता कमी खर्चामध्ये आणि त्यामधून समाजाचं हित कसं बघता येईल हे आपण प्रयत्न केलेले आहेत, की जेणेकरून आता आपण वह्या वाटप करतोय तर याचा फायदा विद्यार्थ्यांना होतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा झाला पाहिजे याकडे आपण जास्तीत जास्त लक्ष दिलेलं आहे. कारण आजची मुलं ही उद्याचं भविष्य आहे आणि आपल्याला हे भविष्य घडवायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण हा उपक्रम राबवलेला आहे. गेल्या वर्षी आपण हा उपक्रम राबवला होता. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला या उपक्रमाला मिळाला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी ओळखपत्र देतोय, कारण कसं ज्येष्ठ नागरिक म्हटलं की त्यांना जिथे आपण सरकारी कामं असतील काय असेल तर त्यांचे थोडे हाल होत असतात, त्यांच्याकडे इग्नोर केलं जातं. तर वेळेवरती त्यांना सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या पाहिजेत यासाठी आपण त्यांना ओळखपत्र काढून देतोय. त्याचे जे पेपर आहेत ते पेपर आपण सबमिट करायला आपल्या ऑफिसमध्ये सांगितलेले आहेत. अजूनही आपण टाइम पिरियड वाढवलेला आहे की जेणेकरून अजून कोणालाही आपले जर ओळखपत्र पाहिजे असेल, काढायचं असेल तर ते पेपर तिथे ऑफिसमध्ये जमा करू शकतील. अशा प्रकारे आम्ही आज इथे हा वाढदिवस साजरा केलेला आहे. माझ्या मिस्टरांचा वाढदिवस हा आज वटपौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे माझं खूप सौभाग्य म्हणेन मी की म्हणजे फार दुर्मिळ योग असतो हा की वटपौर्णिमेच्या दिवशी माझ्या मिस्टरांचा वाढदिवस यावा, हे माझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे. आणि माझ्या मिस्टरांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तमन्नाओं से भरी हो जिंदगी, ख्वाहिशों से भरा हो पल, तमन्नाओं से भरी हो जिंदगी, ख्वाहिशों से भरा हो पल, दामन भी छोटा लगने लगे, इतनी खुशी दे आने वाला हर पल. Thank you.